मित्रांनो, Tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिहू आता खूप रडत असते आणि साईबाबांकडे प्रार्थना करते. तेव्हा विजय तेथे जातो आणि तिला म्हणतो, पिहू तू अजिबात काळजी करू नको, कारण बाबा सर्वांची प्रार्थना नक्की ऐकतात. तू जाऊन तिकडे बस, कारण जर तुला कोणी रडताना पाहिलं तर सर्वांना अजूनच वाईट वाटेल. विचाराने विजय हा पिहूला घेऊन दुसरीकडे जातो. दुसरीकडे स्वराने आता मंदिराला प्रदक्षिणा घालायचं ठरवलेलं असतं, त्यामुळे हातामध्ये आता आरतीचं ताट घेत ती लगेच प्रदक्षिणा घालते आणि तो अजिबात दिवा विझू देत नाही. ती आता म्हणते की मी तोवर प्रदक्षिणा घालील जोपर्यंत माझे बाबा ठीक होत नाही ना तोपर्यंत. तर दुसरीकडे मल्हार अजूनही शुद्धीवर आलेला नसतो. इकडे स्वरा हे प्रदक्षिणा घालत असताना गुरुजी तेथे येतात, तिच्या हातातून ते ताट घेतात, कारण स्वरा ही भर उन्हामध्ये त्या प्रदक्षिणा घालत असते. तेव्हा गुरुजी लगेच तिला पाणी देतात. स्वरा पाणी पिते आणि पुन्हा आपल्या प्रदक्षिणा घालायला सुरुवात करते. तर मंदिरामध्ये भजन सुरू असतं, त्याचवेळी स्वरा प्रदक्षिणा घालत असताना मग गुरुजी तिच्या पाठोपाठ जातात, कारण गुरुजी तिला सारखे म्हणत असतात की बाळा बस कर, तुझे बाबा ठीक होणार आहे. परंतु बाबा शुद्धीवर आल्याचा मेसेज मला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी प्रदक्षिणा घालणारच असं आता स्वराने ठरवलेलं असतं. मग आता दुसरीकडे मल्हारवर उपचार सुरू झालेले असतात आणि डॉक्टर जे असतात ते मल्हारला चेक करतात. त्यानंतर स्वरा स्वतः आता भजन गात असते. त्याचवेळी गुरुजी मात्र तिची खूप काळजी घेत असतात. तिच्या डोक्यावर ऊन तिला लागू नये म्हणून रुमाल पकडतात आणि तिच्याबरोबरच चालत असतात आणि तेही सुद्धा मल्हारसाठी आता प्रदक्षिणा घालतात. तर दुसरीकडे पिहू ही खूप रडत असते. त्यानंतर ती क्षमाजवळ जाते आणि तिला मिठी मारूनच बसते. घरातील सर्वजण आई आणि विजय, निरंजन मामा काळजीत असतात, परंतु डॉक्टरांचे मल्हारला वाचवण्याचे पूर्ण अथक प्रयत्न सुरू असतात. दुसरीकडे मोनिकाचं मात्र दुसरंच काहीतरी सुरू असतं. ती आता मनातल्या मनात म्हणते, बरं झालं की झालं मम्माच्या मोबाईलवरून डॅडला मेसेज केला की श्यामलाला पंच्याहत्तर लाख रुपये नेऊन दे म्हणून, नाहीतर लगेच ती डोक्यावर बसली असती आणि पोलिसांना घेऊन आली असती. स्वरा मात्र प्रदक्षिणा अजूनही घालतच असते आणि मनोमन साईबाबाकडे प्रार्थना करते. दुसरीकडे विजय आता डॉक्टरांना विचारतो की काय झालं, मल्हार औषधांना रिस्पॉन्ड करतोय की नाही. मग आता डॉक्टर म्हणतात नाही असं म्हणून ते लगेच तेथून जातात. तर निरंजन मामा हे खूप रडू लागतात. तर विजयला आता मोठा धक्काच बसलेला असतो. इकडे स्वराची प्रार्थना आता फळाला येते, कारण मल्हारच्या हृदयाचे ठोके आता पुन्हा चालू होऊ लागतात. तेव्हा सर्व डॉक्टरांनाच खूप आनंद होतो. त्याचबरोबर आई अगदी आनंदाने आपल्या लाडक्या मल्हारकडे पाहत असतात. विजयला देखील आता खूपच आनंद झालेला असतो, कारण मल्हारच्या बोटाची हालचाल होण्यास सुरुवात झालेली असते. तर दुसरीकडे जसं जसं भजन संपतं आणि जशी जशी स्वरा आता अगदी आत्मीयतेने देवाची प्रार्थना करते तसतसं इकडे मल्हार हा शुद्धीवर येत असतो. त्यानंतर आता स्वरा ही लगेच देवासमोर जाते आणि म्हणते, तुमच्या ज्या भक्ताला जे काही हवं असतं ते तुम्ही नेहमी देता ना, कारण मला माहीत आहे तुमच्या ज्या भक्ताला बोलता येत नसतं त्या भक्ताला तुम्ही बोलण्याची शक्ती देता आणि तुमच्याकडे हात जोडणाऱ्या सर्व माणसांची संकटं दू नेहमी दूर होतात. पण माझे बाबा सर्वांना अगदी मदत करतात निस्वार्थीपणाने आणि कुणालाच नाही कधी असं म्हणत नाही. ते नेहमी मला म्हणतात की ज्यांना मदतीची गरज असते ना त्यांना मदत करायलाच पाहिजे, कारण ती मदत बाप्पाकडे पोहोचत असते. माझ्या गुरुजींची मदत तुमच्याकडे नाही पोहोचली का, असं स्वरा आता विचारते. प्लीज माझ्या बाबांना वाचवा, कारण ते जगातले बेस्ट बाबा आहेत, असं म्हणून स्वरा अगदी साईबाबांना प्रार्थना करू लागते की माझ्या बाबांना काहीही करून तुम्ही वाचवायलाच हवं. त्यानंतर आता स्वराला निरंजन मामाचा कॉल येतो. तेव्हा निरंजन मामाला लगेच ते विचारते, काय झालं मल्हार गुरुजींचं? तेव्हा फोनवरचं बोलणं ऐकून स्वराच्या पायाखालची जमीन सरकते. तिच्या हातातून फोन खाली सुटून जातो आणि ती लगेच साईबाबांच्या पाया पडते आणि म्हणते, साईबाबा तुम्ही माझी प्रार्थना ऐकली, तुम्ही खरं तर खूप ग्रेट आहात, माझ्या बाबांना वाचवलं, असं म्हणून ती गुरुजींना देखील ते सांगते. तेव्हा गुरुजी देखील खूपच खुश होतात आणि म्हणतात, बाळा तू अगदी मनापासून प्रार्थना केली होती आणि ती फळाला आली. दुसरीकडे मल्हारचे हात हलत असतात. मल्हारच्या आता डोळ्यांची उघडझाप होत असते. त्याच्या अंगात अजिबात त्राण नसतो, परंतु तो पिहूला हात करतो. घरातील सगळेजण आता मल्हारकडे पाहत असतात, कारण आता मल्हारचा एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून जीव वाचला हेच सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं. सर्वजण आता मल्हारकडे डोळे भरून पाहत असतात. मल्हार देखील आपल्या कुटुंबाकडे अगदी डोळे भरून पाहत असतो. त्यानंतर इकडे स्वराही पुन्हा पुन्हा साईबाबांचा आशीर्वाद घेत असते, त्यांच्या पाया पडत असते. तेव्हा गुरुजी तिच्याकडे खूप कौतुकाने पाहतात. ती गुरुजींना म्हणते, गुरुजी मला खरंच आज खूप आनंद झाला आहे. त्यावेळी आता गुरुजी म्हणतात, हो होणारच, आपल्या भक्तांची कोणतीच इच्छा आणि आपले साईबाबा हे अपूर्ण ठेवत नाही, त्यामुळे तू त्यांच्यावर नेहमी विश्वास ठेव. त्यावेळी आता स्वरा म्हणते, बाबा मला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही ही पूजा माझ्या गुरुजींना नेऊन द्याल ना हॉस्पिटलमध्ये? तेव्हा गुरुजी हो असं म्हणतात. तर स्वराही मल्हार कामत माझ्या गुरुजींचं नाव असल्याचं सांगते. तर मामा हे स्वराला व्हिडिओ कॉल करतात आणि मल्हारला व्हिडिओ कॉलवरून दाखवत असतात. तेव्हा स्वराला ते पाहून खूपच आनंद होतो. डोळे भरून ती लाडक्या बाबाला आता पाहत असते आणि मनातल्या मनात म्हणते, मी गुरुजींकडे प्रसाद आणि आरती पाठवतीये, नक्की तुम्ही घ्या हा गुरुजी. मामा लगेच तो फोन कट करतात, कारण कुणी पाहिल की काय याची शंका मामांना येते. तेवढ्यातच आता मोनिका तेथे येते आणि म्हणते, काय झालं मल्हारचं? मग आता मल्हार हा शुद्धीवर आला आहे असं आई ह्या मोनिकाला गुड न्यूज देत सांगतात. तेव्हा मला मल्हारला भेटायचं आहे असं मोनिका सारखी सारखी फोर्स करत म्हणते. तेव्हा डॉक्टर म्हणतात अजिबात नाही, कारण मल्हार कामत हे चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन असणार आहेत. ते आता बरे आहेत, परंतु तुम्हाला चोवीस तास भेटता येणार नाही. तेव्हा मोनिका किती नाटकं करते या गोष्टीकडे आणि या हालचालींकडे सतत पिहू ही रागातच मोनिकाकडे पाहत असते. पण आपल्या आईचं सत्य कुणासमोर येऊ नये असं तिला वाटत असतं, म्हणून ती आपली गप्प बसते. त्यानंतर निरंजन मामाला शुभंकरचा कॉल येतो. तेव्हा आता निरंजन मामा मनातल्या मनात विचार करतात, शुभंकर मला माफ करा, परंतु आता स्वरा कुठे आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण स्वराच्या जीवाला यामुळे धोका आहे. तर तिच्या मल्हार गुरुजींना भेटायचं आहे आणि मगच मी तुम्हाला सांगेन. मग आता निरंजन मामा लगेच फोनवर बोलू लागतात, काय शुभंकर बोला ना. तेव्हा मल्हार कसा आहे असं शुभंकर विचारतो. तेव्हा ते आउट ऑफ डेंजर आहेत असं निरंजन मामा म्हणतात. आणि स्वराबद्दल आता लगेच कुणाला काही सांगायचं नाही आहे, म्हणजे ती दिसली होती वगैरे असं काही. त्यावेळी शुभंकर म्हणतो, हो ते आलं माझ्या लक्षात, तुम्ही काळजी करू नका, मी स्वराबद्दल काही सांगत नाही. मला असं वाटतंय की मल्हारला भेटायला यावं, परंतु आता नको. आता मी काय करतो, मल्हारला जर डिस्चार्ज मिळाला ना उद्या तर मग मी त्याला डायरेक्ट भेटतो, चालेल ना? तेव्हा निरंजन मामा ठीक आहे असं म्हणतात आणि मग फोन ठेवतात. इकडे इलाला आता विक्रमचा कॉल आलेला असतो. विक्रम मल्हारच्या तब्येतीची विचारपूस करत असतो. तेव्हा तो आता आउट ऑफ डेंजर आहे, काळजी करू नको, कोण तो स्पेशालिस्ट वगैरे होता ना, तू त्याला भेटणार होतास ना, पण त्याला भेटू नको, कारण मल्हारची तब्येत आता जरा बरी आहे असं आता ती सांगते आणि म्हणते की बरं झालं एकदाचा मल्हार शुद्धीवर आला, नाहीतर सगळं प्रकरण हे आपल्यावर शेकलं असतं काहीही झालं तरी. त्यावेळी आता विक्रम हो असं म्हणतो. तेथूनच आता गुरुजी पुढे जातात. तर इला आता फोन ठेवत वॉर्डबॉयला विचारते इथे कॅन्टीन कुठे आहे. तेव्हा तो कॅन्टीन कुठे आहे हे सांगतो. इला त्याला thanks म्हणून तेथून जाते. इकडे निरंजन मामा हे मल्हारला सूप पाजत असतात. तेव्हा मल्हार म्हणतो बस झालं, पण निरंजन मामा म्हणतात नाही, एवढा बाऊल तुम्ही संपवायचाच आहे. तेवढ्यातच गुरुजी तेथे येतात आणि तुम्ही मल्हार कामतच ना असं विचारतात. मल्हार म्हणतो हो मीच मल्हार आहे. त्यावेळी आता तुमच्या मुलीने तुमच्यासाठी मंदिरातून हा प्रसाद पाठवल्याचं आता गुरुजी सांगतात. तेव्हा कोण मुलगी असा प्रश्न मल्हारला पडतो, स्वरा की पिहू? पण आता ते गुरुजी नाव घेत नाही. तेव्हा निरंजन मामा आता गुरुजींना म्हणतात ठीक आहे, कारण त्यांना भीती वाटत असते की स्वराचं नाव जर घेतलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, म्हणूनच ते आता लगेच गुरुजींना तेथून लगेच जायला सांगत असतात. पण आता गुरुजी म्हणतात मला एकच गोष्ट सांगायची मल्हार कामत, अहो खरं तर तुमची तब्येत आता बरी आहे याबद्दल मला समजलं आणि मी लगेच इकडे आलो. तिकडे चौकामध्ये जे साईबाबा मंदिर आहे ना तिथला मी गुरुजी आहे, पण तुमची मुलगी खरंच खूप हट्टी आहे, देवाकडे हट्टच करून राहिली की माझ्या बाबांना लवकरात लवकर तू शुद्धीवर आण. आणि तिने दिवा हातात घेऊन मंदिराला किती तुम्ही शुद्धीवर येईपर्यंत प्रदक्षिणा घातल्या, त्याचबरोबर तुमच्यासाठी तिने गाणं गायलं. बस तुमच्या मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य आहे, तुमच्या दोघांचा बॉन्ड खूप चांगला आहे असं म्हणून गुरुजी आता स्वराचं खूप कौतुक करत असतात. त्यावेळी आता मल्हारला खूप कौतुक वाटतं. तो म्हणतो माझी पिहू आहेच तशी. त्यावेळी आता मामा मनातल्या मनात विचार करतात, पिहू नाही मल्हार गुरुजी, अहो तुमची स्वरा, तुमच्या बाप लेकीची भेट कधी घडणार आहे काय माहीत, तुमच्या दोघांमधील हा दुरावा कधी संपणार आहे काय माहीत असं म्हणून मामाच्या डोळ्यात आता पाणी येतं की माझ्या स्वराला, त्या स्वराला तिचा हक्क कधी मिळेल ते सांगताच येत नाही. त्यानंतर गुरुजी आता तेथून जातात. तर आता मल्हार लगेच पिहूविषयीच विचार करत असतो आणि म्हणतो मला वाटलं नव्हतं पिहू माझ्यासाठी एवढं काही करेन म्हणून, ती माझ्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहे हे मला माहीत आहे, परंतु एवढं सगळं मला वाटलंच नव्हतं असं म्हणून मल्हार हा गालातल्या गालात हसतो, पिहूची आठवण काढतो. तर मामा मात्र पाणावलेल्या डोळ्यांनी मल्हारकडे पाहत असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मल्हारला आता डिस्चार्ज मिळालेला असतो. त्यावेळी आता दुसरीकडे सगुणा स्वराला म्हणते की तू आता मल्हार गुरुजींना फोन करून सगळं काही सांग. तेव्हा ठीक आहे असं आता स्वरा म्हणते. तर इकडे इलाही आता मोनिकाला कॉल करते. तेव्हा मोनिका म्हणते की ती स्वरा कुठे गायब झाली आहे काय माहीत, कारण स्वरा आता भेटणार फक्त मल्हारला आणि माझ्याबद्दल सगळं काही सांगणार की मी आंधळी नाही आणि मीच वैदेहीला किडनॅप करून ठेवलंय, ती मेलेली नाही आहे. दुसरीकडे आता निरंजन मामाकडे जे अर्धसत्य आहे ते मी जाणून घेणारच असं मल्हार विजयला म्हणतो. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.